कोण मुख्यमंत्रीपदी असावं या संदर्भात विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत, मागणी केली जाते. मात्र कोणते नेते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत आणि त्यांच्या बाजूने कोणते मुद्दे आहेत आपण पाहूयात. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने कोणते मुद्दे आहेत आपण पाहूयात. भाजपला विधानसभेत मिळालेलं अभूतपूर्व यश हे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचं यश असल्याचं मानलं जात आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला हिरवा कंदील आहे, पाठिंबा आहे. ही बाब त्यांच्या पथ्यावर पडणारी आहे. भाजपच्या बहुतांश आमदारांचा देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा आहे, किंबहुना सर्वच आमदारांचा भाजपच्या देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा. भाजपच्या हिंदुत्वाचा कडवट चेहरा अशी त्यांची प्रतिमा आहे. भाजपचं राज्यातलं सर्वोच्च नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव निसंशयपणे घेतलं जातं, त्यामुळे एक बडा नेता भाजपमधला म्हणून त्यांचं नाव चर्चेत आहे.